बात तकलीफ नाही आमच्या गावात.
नमस्कार. गोष्टी करताना पुन्हा या गावातले काही तथ्य माहीत पडले. आम्ही आहे आदर्श गाव पाटोडा येथे, संभाजीनगरहून 10 किलोमीटर आहे. आम्हाला एकच पुरस्कार भेटला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मग म्हटलं कोणता पुरस्कार भेटला नाही, तर तंटामुक्ती ग्राम तंटामुक्ती अभियानाअंतर्गत जो सर्वोत्कृष्ट ग्राम तंटामुक्ती अभियानाला जो महाराष्ट्र शासन पुरस्कार देते तो पुरस्कार भेटला नाही. का बरं भेटला नाही, कारण विचारलं. आता तेच सांगायला आपल्याला का बरं भेटला नाही.
कारण तंटामुक्तीचा पुरस्कार भेटण्यासाठी गावात भांडणं झाले पाहिजे, ते भांडण पोलीस स्टेशनला गेलं पाहिजे आणि मग पोलीसवाले पोलीस पाटलाकडे येतात आणि ते भांडण मिटवतात आणि नंतर पुरस्कार दिला जातो. तर आम्हाला भांडणच नाही तर तो पुरस्कार मिळणारच नाही ना.
तर भांडण काऊन नाही, कारण काय भांडण काऊन नाही तसं? तर इथे तीनच आडनावाचे लोक आहे, पेरे, मुचक, डोळस.
मुचक, डोळस.
आणि हे समजतात की आम्ही हे तिघे भाऊ आहे, तर भाऊ आहे तर भांडायचं कशासाठी? एकही पोलीस स्टेशनला रिपोर्ट नाही, कोर्टात केस नाही, शेतीचं भांडण नाही, काहीच नाही. म्हणजे किती समजदार आणि समजून घेणारे लोक आहे. ठीक आहे, थोडा बहुत ग्रामपंचायत आम्ही विचारलं अनपोज होते का, तर अनपोज नाही होत, पण थोडाफार इलेक्शनमध्ये तेवढा ठीक असते. पण इलेक्शनच्या दिवशीही अपोजिशनचे लोक आणि सत्तेत असणारे लोक हे एकाच टेबलावर बसतात, एकाच ठिकाणी बसतात, गप्पा गोष्टी करतात आणि तेवढ्यापुरतं ते त्या दिवसापुरतं राहते, बाकी जसं आहे तसंच. आता इथे ठीक आहे, जे कोणी सत्तेत असेल ते सगळे लोक गावासाठी काम करतात, रुपयाचा सुद्धा भ्रष्टाचार नाही आणि ग्रामपंचायतीचा डट्टा ओलांडल्याशिवाय कोणालाही जाता येत नाही. म्हणजे साध्या भाषेत असं का कोणतंही काम या ग्रामपंचायत अंतर्गत जाते, मग ते शेतीचं असो, स्वच्छ पिण्याच्या पाण्याचं असो, कचऱ्याचं असो, ठीक आहे, साफ स्वच्छतेचं असो, या गावाच्या डेव्हलपमेंटचं असो किंवा इतर शेतकऱ्यांना कोणते कागदपत्र लागत असेल तर त्याचं असो, म्हणून ग्रामपंचायतचा डाटा ओलांडल्याशिवाय जाता येत नाही असं जे त्यांनी सांगितलं आपल्याला. आणि ग्रामपंचायतमध्ये डॉक्युमेंटेशन वगैरेचे पैसे घेता का मग?
नाही, लगेच एक रुपया पण नाही. एकदा टॅक्स भरला, एकदा टॅक्स भरल्यानंतर वर्षभर त्या माणसाला कागद फ्री.
हा, कोणते कोणते कागद मग ग्रामपंचायत?
त्याला जे लागेल ना, जन्म मृत्यूचा दाखला आहे, मृत्यू प्रमाणपत्र आहे, त्याला रहिवासी प्रमाणपत्र असेल, कुठलाही कागद
हा हा हा
नॉमिनल जी सरकारी फी,
ग्रामपंचायत.
हा
नॉमिनल जी सरकारी फी 19 रुपये 50 पैसे तेवढीच घेतलेला.
हा 50 पैसे, बरोबर आहे, तेवढीच घेतल्या जाते. हा, म्हणजे आता सातबारा लागला देता का तुम्ही शेतकऱ्याचा?
याच्यावर 1 रुपया नाही. नाही, सातबारा आपल्याकडे नाही.
7-12 नाही ना.
तुम्ही नाही, पण आता प्रत्येक ग्रामपंचायतली ई सेवा केंद्र दिलं होतं ना,
आपल्याकडे नमुना नंबर 8 आपल्याकडे ते वापरीत नाही.
वापरीत नाही. बरं,
आपल्याकडे नमुना नंबर 8, गावठाण प्रमाणपत्र, वीज ना हरकत, रहिवासी, जन्ममृत्यूचा दाखला, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, रहिवासी इत्यादी मिळत.
हा. जन्ममृत्यूचा दाखला, विवाह प्रमाणपत्र, हा. हा. बरं. अच्छा, जेवढे शासनाचे रेट आहे तेवढे.
म्हणजे
हा, 19 रुपये 50 पैसे दिले जाते. अरे वा, शासनाचा जो रेट ठरवून दिला आहे तेवढ्याच रेटमध्ये ग्रामपंचायतमधून ग्रामपंचायत जेवढी डॉक्युमेंटेशन पुरवले, जसं रहिवासी प्रमाणपत्र, जन्ममृत्यूचा दाखला, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, ठीक आहे. त्याच्यानंतर गावात घराची जी नोंद असते ते नमुना क्रमांक 8 वर असते, तर नमुना क्रमांक 8, गावठाण प्रमाणपत्र, हे सगळे प्रमाणपत्र 19 रुपये 50 पैशात गव्हर्नमेंटच्या GR नुसार जे रेट ठरवलेले आहेत त्याच याच्यात दिले जाते. आणि इथचा कम्प्युटर ऑपरेटर हा एसीच्या कॅबिनमध्ये बसतो भाऊ, ठीक आहे. म्हणजे आम्ही आत्ताच पाहिलं आहे. इथं सुद्धा हे सभा हॉल आहे, इथे 2 AC आहे या सभा हॉलमध्ये, ग्रामपंचायतचा मीटिंग हॉल आहे. हे गाव कसं वाटलं तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. आम्ही पाटोडा या गावातून बोलत आहे. आदर्श गाव संभाजीनगरहून 10 किलोमीटरवर आहे. तुमच्या गावात अशा सुविधा करायची असेल तर ठीक आहे. माझी तरुणांना विनंती आहे का राजकारणात या, मोठे व्हा आणि आपल्या गावासाठी, आपल्या शहरासाठी, आपल्या मतदारसंघासाठी काम करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.